Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
भटक्या कुत्र्यांचा वावर सर्वत्र वाढला असून आता महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या उपकार्यकारी अभियंता कार्यालयात देखील भटक्या कुत्र्यांचा वावर वाढल्याचे दिसून आलं आहे. शहर परिसरात भटक्या कुत्र्यांमुळे नागरिक मेटाकुटीला आले असताना शासकीय कार्यालयामध्ये देखील अशा पद्धतीने भटकी कुत्री आढळून आल्याने परंडा नगर परिषदेच्या एकंदर कार्यशैलीवर नागरिक शंका उपस्थित करताना दिसत आहेत. परंडा शहर परिसरातील बहुतांशी ठिकाणी भटक्या कुत्र्यांचे हल्ले वाढल्याच्या अनेक घटना घडल्या. शहराच्या चहूबाजूंनी पसरलेल्या कचऱ्याच्या ढिगाशेजारी अधिकाधिक कुत्र्यांचा वावर आढळून येत आहे. रात्री अपरात्रीसह आता दिवसाढवळ्याही कुत्र्यांचा उपद्रव नागरिकांना सोसावा लागत असून भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये अनेक लहान मुलेही जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. शहरातील विविध ठिकाणच्या रस्तोरस्ती ठाण मांडून बसलेल्या कुत्र्यांची टोळी अचानकपणे दुचाकीवरून जाणाऱ्यांना भुंकत मागे लागतायत. शिवाय पादचारीही कुत्र्यांच्या तडाख्यात सापडत आहेत. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणीही केली जाते. भटक्या कुत्र्यांचा केवळ शहरातील नागरिकांनाच उपद्रव होत आहे असे नाही, तर शहरामध्ये विविध कामांसाठी येणाऱ्या नागरिकांनाही त्याचा त्रास होत आहे. मात्र याकडे संबंधित नगर परिषद आणि महावितरण प्रशासन किंचितही लक्ष देताना दिसत नसून या कारभाराबाबत नागरिक संताप व्यक्त करतायत. शहरातील रस्त्यांपाठोपाठ चक्क शासकीय कार्यालयातच ठाण मांडून बसलेल्या भटक्या कुत्र्यांनी शासकीय यंत्रणेचे वाभाडे काढले आहेत असं म्हटल्यास वावगं ठरू नये. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.